तर मित्रांनो, आता जयदा आखी पगोली उकवत आहे, बघूया काय भेटत आखीला. आणि बघा, कुर्ली भेटलेली आहे अशी भरलेली गुलाची. जयदा जाम खुश झालाय. काम 25 जयदाने केलेलं आहे. असली कुडकुडीत लागलेली आहे चिंबोरी.
आईला हिमांशू, कामच काढला हो. अरे कुठं जातो आम्हाला तरी सांगा हो, कुठं कुठं अड्डा तुमचं आहे ते.
ही आहे टोपल्यातली चिंबोडी आणि हा आहे भरलेला चिंबोडा.
असं गवतातून जायला लागतं चिंबोरी पकडायला. चिंबोरी पकडणं म्हणजे सोपं नसतं.
1 किलो 800 ग्राम झाली.
सगळी चिंबोडी नाही.
आता ही बघ.
1 किलो 800 ग्रॅम.
ही आजची चिंबोडी आणि ही कालची चिंबोडी.
ही आजची चिंबोडी, आता ही कालची चिंबोडी.
ही कालची चिंबोडी.
तर मित्रांनो, मी आता आमच्या खाडीवर आलोय, याला आम्ही खईस बोलतो. आणि खैसावर एक असं फिरत फिरत आला असता जयेश दादा मला भेटला. त्यांनी पण इथे खाडीमध्ये आख्या टाकलेल्या आहेत आमच्या खैसामध्ये. आणि शेवटची एंडिंगला म्हणजे आता पालवणी करणार आहे, तो आख्या उचलणार आहे. तर आपण बघूया आता शेवटची एंडिंगला काय त्याला मिळते आख्याना. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर मित्रांनो, जयदादा आता पहिले आखी पगोली उचलत आहे आणि त्याला आता मीडियम साईजचा चिंबोरा आलेला आहे. जर पगोल्यांना बेबी शार्क म्हणजे मुशी आणि रातेला जर लावली असती तर चिंबोरी जास्त करून अट्रॅक्ट होतात, म्हणजे मिळतात जास्त करून.
दुसरी आता आखी उचलत आहे आणि दुसऱ्या आखीला पण आलेला आहे. बघा, बऱ्यापैकी आहे, मीडियम साईजचं आहे ना,
हम्म.
उरले.
तिसऱ्या पगोलीला बघूया आता काय भेटते. आणि तिसऱ्या पगोलीला सुद्धा मीडियम साईजचा आलेला आहे चिंबोरा. कसा नाचतोय बघा. तर मित्रांनो, मला थोडा वेळ झाला शूटिंग करायला, कारण जयेशदा सकाळीच गेलेला आहे अख्खे पगोले टाकण्यासाठी. त्याच्यामुळे जेवढा मला फुटेज कव्हर करता येईल तेवढा तुम्हाला मी व्हिडिओ या मार्फत दाखवणार आहे किती चिंबोरी जयेशदाला भेटलेली आहे ती आणि कसा पकडतोय तो. आता चौथी आखीसुद्धा उचलत आहे जयेशदा आणि चौथ्या आखीला सुद्धा मीडियम साईजचा चिंबोरा आलेला आहे. तर मित्रांनो, आत्ताचा उधाण हा रात्या उधाण त्याला बोलतात. म्हणजे रात्रीचा पाणी हा जास्त भरतीचा येतो आणि दिवसाचा हा कमी पाणी येतो. त्याच्यामुळे चिंबोडी भेटणं ही थोडीशी मुश्किल कमी असतात लागण्याची शक्यता. तर खाडीचे किनारे जी शेतं असतात त्या शेतामध्ये दादानी पगोली टाकलेलं, बघूया त्याला काय मिळतंय. आणि भेटलेला आहे चिंबोरा एक काळा कुडकुडीत असा एक डांग्याचा, जबरदस्त, जाम खुश झाला.
आणि मित्रांनो, जयेश दादाने आता किती चिंबोडी पकडलेले आहेत तर त्याच्या घरी जाऊन मी तुम्हाला दाखवणार आहे त्यांनी रात्री किती चिंबोडी पकडली आणि आता मागाशी त्याला किती चिंबोडी भेटलेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला आपण आता जयेशदाच्या घरी.
तर फायनली मी जयदाच्या घरी पोचलेलो आहे आणि जयदा अख्ख्या म्हणजे पगोले त्या पूर्ण त्यांनी गुंडलून ठेवलेले आहेत, ते ते काढत आहे. आणि ही बघा चिंबोरी भेटलेली आहे त्याला आणि त्या पगोल्यांचा तो घास आता सोडत आहे. आणि त्या पगोल्यात काय मध्ये ते त्यांनी चिंबोरी त्याला भेटलेली होती, तो पूर्ण काढत आहे त्याच्यातून आणि बांधण्याचं काम त्याचं चालू आहे. आणि कसा बांधतोय तो तुम्ही बघा, एक मिनिटाच्या आतमध्ये तो आता चिंबोरा बांधून तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचा मुलगा आहे, त्याचं नाव हिमांशू आहे. कसा दोन बोटं करून दाखवते बघा, त्याच्या पण अंगात कला आहे. तो सुद्धा चिंबोरा तुम्हाला नंतर दाखवणारच आहे कसा बांधतोय तो. ते बघा बांधून झालेला आहे चिंबोरा.
ते बघा कसा धागा तर घेतलेला आहे.
हां, तिकडे राखा, लांब घे तिकडे. आला.
फर्स्ट टाइम बघा.
गाठ मार, उतार आता, उतार.
थांबा.
आता मार दोन तीन गाडी.
दाखवा. हे बघा, हा त्यांनी बांधलेला आहे बघा कसा.
हा बादलीचा वजन
किती आहे?
50.5 ग्राम.
550.
550.
बादलीचा.
तो ठेव त्याच्यावर आता.
त्याच्यावर
हा, आता ठेव बाटली.
आता ही बादली
वजन करतो मी. 2 किलो टाक. तो काढ. 2 किलो तो. हा 2 किलो वजन आहे बरोबर.
हा 2 किलोचा वजन.
आता 2 किलो बसला म्हणून 100 ग्राम तिकडे टाकतो मी.
2 किलो वाटला म्हणून 100 ग्राम तिकडे.
100 इकडे नाही करत, बाटली उचल. तो काढ. आता 200 ग्रामचा टाक.
आता 200 ग्रामचा टाकतो.
परफेक्ट आहे.
1 किलो 800 ग्राम.
1 किलो 800 ग्राम.
तिकडे बघून बोला आता.
1 किलो 800 ग्राम झाले.
सगळी चिंबोडी नाही.
आता ही बघ,
1 किलो 800 ग्रॅम.
ही आजची चिंबोडी आणि ही कालची चिंबोडी.
ही आजची चिंबोडी, आता ही कालची चिंबोडी.
ही कालची चिंबोरी.
तिचा 400 ग्राम वजन टाक आता. 100 ग्राम पहिला तिकडे टाक. 100 ग्राम तिकडे टाक. कपड्यावर ठेव. आणि अर्धा किलो ठेव. हां, आता टाक अर्धा किलो. 50 ग्राम तिकडे टाक.
परफेक्ट आहे.
2.5 किलो.
परफेक्ट.
ही आहे 2.5 किलो चिंबोरी.
2.5 किलो. रात्रीची 2.5 किलो.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर Sameer Patil official शहाबाजकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव आणि अशा वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ बनवलेला आहे, तर आवर्जून बघा. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.